हे बघा, आपली भुर्जी तयार झाली. थोडीशी कोथिंबीर घालते वर. माझ्या लेकाला अशी कोरडी आवडते. हे बघा, पाव भुर्जी तयार. त्याला टॉमॅटो वगैरे घातलेला आवडत नाही. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज रविवार आहे ना, नाश्त्याला ना भुर्जी करायची आहे लेकाला आज. इथं मी 3 अंडी घेतलेत, कांदा चिरून घेतला आहे, मोठा एक कांदा चिरून घेतला आहे बघा. 3 अंडी घेतली आहेत. आमच्याकडे ना छान ताजे गरम गरम पाव मिळतात. पाव आणलेत मी आज, भुर्जी पाव देणार आहे त्याला खायला. सांगायचं झालं तर सगळ्यांना माहिती आहे, मी प्युअर व्हेजिटेरियन आहे. मी हे सगळं काही खात नाही, फक्त ह्यांच्यासाठी मुलांसाठी मला करावं लागतं. ही अंडी फोडून घेते मी आधी, 3 अंडी आहेत, फोडून घेते अंडी सगळी. कोणी कोणी हिरवी मिरची घालून पण करतं भुर्जी, पण मी लाल तिखट घालून करते. हिरवी मिरचीची नाही आवडत माझ्या लेकाला. आपापल्या वेगवेगळ्या पद्धती असतात. करायला घेते आता भुर्जी. पॅन ठेवला इथं बघा, तेल घालते. कांदा घालते त्यात. तसं तर भुर्जीमध्ये आपण दुसरं काही घालत नाही, जसं इतर भाज्यांमध्ये जिरं मोहरी वगैरे काय काय घालतो तसं नॉनव्हेजच्या भाज्यांमध्ये आपण काहीच घालत नाही. कांदा चांगला परतून घेते. खूप लाल पण नाही करायचा. तिखट घालते बघा, हे माझं घरातलं लाल तिखट आहे. थोडीशी हळद घालते, परतून घेते चांगलं. मीठ घालते आणि मग ती अंडी फोडून ठेवली आहेत ती, कोथिंबिरीचे कण पडलेत त्यात, ते मस्त असं चांगलं परतून घेते. एकसारखं असं हलवलं की म्हणजे भुर्जी अशी एकजीव होते, नाहीतर अंड्याच्या अशा गुठळ्या गुठळ्या झाल्यासारख्या होत्यात. त्यामुळं काय करायचं, एकसारखं हलवत राहायचं. हे परतून घ्यायचं चांगलं कोरडं. आमच्याकडे ना अगदी कोरडी भुर्जी आवडते, अशी ओली नाही, त्यामुळं मग मी टोमॅटो घालत नाही भुर्जीमध्ये.
होत आली भुर्जी आपली. हे बघा, कोरडी झाली चांगली. अशी चांगली बारीक करून घ्यायची, म्हणजे मग ते पावाबरोबर खायला चांगली वाटते. तुम्ही कशी करता, तुमची पद्धत सांगा मला. माझी अशीच पद्धत आहे, मी अशीच करते. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील. हे बघा, ही अशी माझी भुर्जी झाली, कोरडी लागते तशीच.